अरे रा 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 रा, खतरनाक.
सो हाय, हॅलो, नमस्कार भावांनो. तर आता आम्ही आलो कल्याण महोत्सवला. तर ही आपली एंट्री आहे, तुम्ही बघू शकता इकडं. आपला कल्याण महोत्सव आणि इकडं पालणं महोत्सव. तर आता आम्हाला फुगे घ्या, फुगे.
तर गाडी पण पुढे
ना इकडे मेन हे आपले ब्लॉगर, दुसरा ब्लॉगर आहे तो.
करायचे थांब.
आता पोरी वगैरे सेल्फी चालू आहेत आमचा नाही, आम्ही भाई प्रोफेशनल डॅशबोर्ड आहे. तर भावांनो, आता मी एंट्री केले महोत्सवमध्ये आपला टिटवाला फेस्टिवलला. आता आपल्याला तिथं आयफोन 17 प्रो मॅक्सची एक व्हिडिओ करायची आहे, प्रोफेशनल एक झाली पाहिजे. आई झालं, थोडा नाव विसरलो आता. नैतिक, नैतिक. तर नैतिक आपल्या जोडलात का असं आपले आईला आपले युट्यूबर आपल्या ब्लॉगिंग चॅनल मध्ये परत एकदा दीपू राऊतचे स्वागत आहे.
तुमच्या सगळ्यांचं नमस्कार, स्वागत आहे अनुरागच्या ब्लॉग मध्ये.
हा.
तर आम्ही तुम्हाला आज सगळं दाखवू.
आपल्या राहुल सर, तुम्ही काय बोलतील?
आता तुम्ही नुसतं हसाल, सगळं दाखवू, हसून हसून माराल.
सगळं दाखव. असं असं मराल, पण आपल्याला एक आपली आपली शान आयफोन 17 प्रो मॅक्स ची एक व्हिडिओ करायची आहे ना. आपले तू काय बोलशील?
अनुभाईचा ब्लॉग म्हणजे एक नाद असतो, नाद.
ना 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 आपले
अनुभाईला फुल सपोर्ट करा, फुल सपोर्ट.
गाईज गाईज, तर अनुरागला, सॉरी अनुरागला सबस्क्राईब करा.
बॅनर्स, आपले बॅनर्स.
समजून घ्या.
राहुल भाई फॉर्मला आहे ना, त्यामुळे काय काय आता करू शकत नाही आपण.
अरे तू कुठे गेला निवृत्ती?
ए निवृत्ती सर, चल ना. आमचा ब्लॉग आहे ना तो कंटिन्यू 4 मिनिटं चालू राहतो पहिला स्टार्ट, तर नंतर मग आम्ही ते डिपेंड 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 करतो.
काय बोलत होता मला परत जातो होता.
हे आमचे
मामाश्री, मामाश्री.
मामाश्री, आमचे निवृत्ती सर. दिल ना दिया क्रिस का गाणं सुनोगे? हे चला नको.
नाही, किरीस का गाणं सोनाय काय कुठं नको मला काय.
आता आम्ही आता एक डायलॉग आता मारणार आहे. ते गर्दी फुल आहे, म्हणजे फुल गर्दी आहे, फुल. टिटवाल्यापेक्षा इथं गर्दी आहे. तर आता इथं आम्ही डायलॉग मारणार.
अरे बस झाला, पब्लिक मध्ये नको, तर आपला 70 प्रो मॅक्स कर दुसरा.
Pro max.
याला दाखव ना, बघ क्यूट.
ए बाबू काय बघतो?
बिडा करायचा आपल्या लय ओळख.
बाबू बाबू आपला आहे.
जाऊन येतो, जाऊन आता.
बाबू बाबू ऐकर.
बाबू ऐकर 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 ना.
आपले हॅलो गाईज वाला फोन आलेला आहे 17 प्रो मॅक्स.
तू मेरे से प्यार करती या नहीं करती?
नहीं करती. तू क्या करे, तू क्या करेगा मेरे को बता, तू क्या करेगा?
तू मेरे से प्यार करती या नहीं करती?
नहीं करती प्यार. मैं किसी से प्यार नहीं करता भाई, मैं सिंगल लाईफ बेस्ट. पोरीला काय असतं माहिती आहे का? सुरुवातीला सिंगल लाईफ बेस्ट बोलतात, नंतर बरोबर ते पुढं काय करतो तुम्हाला माहिती आहे. काय बोलू शकत नाही आता. निवृत्ती सर जाम हँडसम
माझे कॅपॅसिटी लॉक झालेला आहे गाईज. तर आता आम्ही जातो आतमध्ये. डायरेक्ट लॉक झाले, आतमध्ये जाऊन अनलॉक होईल. तुम्ही फक्त पुढे बघा, पुढे माझं ब्लॉग चालू राहतील, याचं काय नाही होणार, कॅप्चर आहे डायरेक्ट.
आमचं
वा वा वा, पहिलीच मम्मी रेश्मा रेडेकर. खरंच सांगतो, माझं नाव जितेंद्र करंजेकर. <laughs> वा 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 वा.
रॉयल बाबूने रॉयल एंट्री मारलेली आहे. राहुल येडेचा मार्केट खाणार आहे नक्कीच. राहुल येडेचा मार्केट नक्कीच खाणार. बाबू हाय कर, हाय हाय. तू कुठला आहे? कुठला तू?
बोल आडिवली.
आडिवली कल्याण. राहुल भाई तिथला का? बाय आले. चलो अभी हम स्टॉप करते.
ए कर, चल बंद कर, चल बंद कर.
आपला राहुल भाई रेडी पोझिशन आहे. राहुल भाई काय खाऊशील?
तुला जे लागेल तर का बाबा.
इकडे आहे, इकडे.
100%. आता इकडे दोन ब्लॉगर. अरे यार, हे असं नाही पाहिजे रे.
तर फायनली खूप मस्ती करून झाले गाईज.
तर फायनली आई गाई आता आम्ही आल्या इथं खायला खावाला.
आता बोलू का मी? बोलू का आता? चटणी चटणी पेतो का जरा?
चटणी भाकर भाजी.
मागच्या वेळेस प्यायलाच घेतलं नाही, बोटा बिटा दुखत होत्या. आता बघू काय करतो.
आता आपल्याला एकदम हटके ब्लॉक करायचे हटके.
चमचार नाश्ता करायची वेळ झाली आता.
आता आपण प्रँक, आम्हाला ना प्रँक करायचे.
मस्ती तर फुल केले. दादाची फरमाईश आहे दीपू दादा.
प्रँक प्रँक आहे आपला, प्रँक आहे ना तो बेकार होणार आहे. तुम्ही बघा लास्ट पर्यंत. आणि इकडे राहुल भाई आपला आवाज आता निघणार नाही मला वाटतं कशाला बाहेर. तर त्या जर थोडासा खाऊन घेऊन दे, नंतर मग आवाज काढू आपण ना. आपल्याला दोन व्हिडिओ इथं करायचे आहेत 100%. एक लंगड्याची वापर टाकीन, कल्याण फेस्टिवल टाकीन, कल्याण फेस्टिवल. हा टिटवाळा फेस्टिवल आपला, आता कल्याण फेस्टिवल. दोन ब्लॉग रेडी. एक ब्लॉग आहे टिटवाळाचा, तर एडिटिंग चालू केला नाही.
टाइमच नाही.
ही पोरा माझ्या पिसाळल्यात.
ते चालणार नाही, असं धंदा करतो.
आता आपला प्रोफेशनल डॅन्स आपण आता डायरेक्ट एकदाच मार्केट जाम करायचे आहे.
झाला.
निवृत्ती सर्व केलं आहे. इकडं गर्दी गर्दी फुल आहे.
बघू आता कसा. पुढे या.
टिटवाल्यापेक्षा कल्याण फेस्टिवलला जास्त गर्दी आहे. आता पापड इकडे आलेलं आमचं. निवृत्ती जाम आपल्या जाम आहे बा, अक्का संपवला बोलतो, काय खाल्ला नाही बोलतो.
निवृत्ती दादा, निवृत्ती दादा बी लागलेले, काय घालला नाही, नाही भरपूर काय खाऊन आला हो.
या पापड एवढं दिलाय आला, एवढं नाही पाहिजे आपल्याला.
अरे कार्यक्रम कुठला आहे, काय बोलताय तुम्ही? पुढे जाऊया.
राहुल गाव कमी मार ना, कमी
अजून काय आपल्याला नाचायचं पण आहे. तुम्ही फक्त आपल्या भावाला सपोर्ट करा आणि लास्ट पर्यंत बघायला विसरू नका.
ना. आम्ही नंतर नाचणार पण आहे.
ये थांब, ये थांब.
हो दीपू कमी कमी का माहित आहे ना, माहित आहे आपल्याला.
काय तुम्ही बोलले
म्हणजे बा असा
नाही आहे ते आहे, रिअल आहे.
या असा.
भैया कितीला आहे? भैया कितीला आहे त्या?
त्या किती? 50, 30 रुपयाला आहे का? नाही, 40 बोलतो तुमचे ऑफर बोलतो, ऑफर बनाने ऑफर फक्त तुमच्यासाठी बोलतो, 5 जणांसाठी.
शेटायला त्याला घे साईडला.
बाई जडा रे मानाचा नसा बाहेर निघला बोलता बोलता बघा ना.
माझा कामच तसं आहे, डायरेक्ट नसा बाहेर निघाला पाहिजे, नसा.
हा का?
ना आपल्याला अड्डा नसा नसा नसात गेम आहे आपल्या.
नसा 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 नशा नशात.
नशा नसात नसा नसात.
राम मंदिर आहे.
हा आपला आपण आता नॉनव्हेज खाल्लाय आपण. कुठं राम मंदिर आहे यार, हे गलत आहे ना बाय. हे बघ कसं जातात वरती बघा हवेत हवेत.
बघ इथं बोल.
येऊन पहिले असा हात मिळव. हा बा, असा बा, असा हात मिळव ना. बोल दादा, मी तुझा व्हिडिओ बघतो, तुला लय मोठा फॅन. तर काही
रील शूट करते लोक. आता काय बोला गाईज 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 गाईजला सांग, गाईज वेट करतात. गाईज काय ए तुम्ही काय बोलता माझ्या चॅनेल?
आम्हाला फॅन्स फॉलोइंग
तुम्हाला नाही व्हायरल व्हायचं पण आम्हाला वाचे ना. सांग ना भावाला सपोर्ट करा, बोल ना.
दादाला सपोर्ट करा माझ्या एकदम.
जबरदस्ती नाही का?
हा, जबरदस्ती नाही, दिलसे.
हा दिल से मन से.
फॅन्स फॉलोइंग आहे आमची. कसं वाटतं तुला ब्लॉग मध्ये येऊन? बरा वाटतो का?
बोल ना.
एकदम.
नमस्कार नमस्कार.
कॅमेरा बंद आहे, कॅमेरा बंद आहे.
अखेरकार आपल्या भाऊने आयफोन 16 17 प्रो मॅक्स काढलेलं आहे.
अरे सो हॅलो गाईज, आता आम्ही आले आहो कुठं? कल्याण फेस्टिवल आलो पाणी प्यायला. फुल गर्दी आहे इथं.
झाला तर काय नाही काय आपण आतमध्ये करू, इथे काय नाही. आम्ही नाश्ता करायला आलो.
ये राहुल, ये राहुल, राहुल. ती बग्गी आहे, बग्गी.
हा
बग्गी आहे ना?
कुठली गाडी आहे? गाडी कुठली आहे?
गाडी कुठली?
रेंज रोवर, रेंज रोवर बोलतो तो.
बहुत नटखट है.
ए, साईड, साईड.
ओ जी मैं हूँ मना मोजी कहता है हिंदी तो तुम भी करो जी. 4 2 का 1 my name सजनों का सजन मेरा नाम है लखन. फुल लखन.
काय झालं? घाबरले झालं काय? माझं घेतलं काय करते भाऊ? Over over over.
धिंगाणा धिंगाणा धिंगाणा.
धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, महेश दादाचा धिंगाणा. अरे धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, कल्याणमध्ये हा धिंगाणा. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, कल्याणमध्ये धिंगाणा.
चला गाईस मस्त, धन्यवाद धन्यवाद.
आणि आजची पुढची ऍक्शन गुडघ्याला गुडघा.
अनुराग भाईचा लिंबू बघू द्या. ये क्या हुई? विषय आडे भाऊचा आपल्या. काय झालं?
तुम्ही युट्यूबला आहे ना, मी ओळखते तुम्हाला.
हा का? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
असा होता, कसं काय बक्षीस देणार?
तुम्ही बघू शकता, फर्स्ट क्लास प्रो मॅक्स. तुझ्याकडे 17 प्रो मॅक्स आहे, तसा हा फर्स्ट क्लास प्रो मॅक्स मध्ये बसला आहो आम्ही.
आम्ही आता इथं अड्डा भरणार आहे क्रिश का लाना. दीपू भाई क्या बोल रहा है दीपू? औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
या काकाला घ्या, काका आहे का?
काका आहे करा, आहे आहे करा आहे.
लाले लाले.
लाले लाले.
लाले लाले.
लाले.
आवरा आवरा.
आओ आओ.
गप, गप, गप.
तर भावांनो, आम्ही आता ट्रेन मध्ये ब्लॉग एंड करणार आहे. तर तुम्हाला कसा वाटतो? माझा घसा बसू नाही लागला. आपला दीपूभाई पोरींचा लाडका चावा चॉकलेट बॉय काय कामाचा नाही तो, तो पण का लटकलाय.
लटकलाय.
तर भावांनो, आता मी ब्लॉगला एंड करतो.
बस झालं.
तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आपला निवृत्ती काय दात काढतो तू.
बाय.
बाय.
घे इकडं.
मा.